जब्बार पटेलांचा राजकारणावर आधारित एक सिनेमा आहे, नाव आहे सिंहासन. तर या सिनेमात ते डिकास्टा नावाच्या कामगार पुढाऱ्याला म्हणतात, मी राजकारणी माणूस आहे, कुणाचाही फायदा मी माझ्या फायद्यासाठी करतो. आता हे आठवायचं कारण म्हणजे पवार शिंदेंच्या कार्यक्रमात आणि राऊतांच्या रूपानं शिवसेना ठाकरे पक्षाची त्यावर नाराजी. चला तर बघूयात पडद्यामागे काय काय घडतंय. विधानसभेत दारुण पराभव झाल्यावर महाविकास आघाडीची परिस्थिती फारशी बरी नाहीये. मुळात राजकीय लाभासाठी एकत्र आलेली कोणतीही युती किंवा आघाडी ही निवडणुकांनंतर तुटण्याचा इतिहास आहे, त्यामुळे हेही काही फार नवीन नाहीये. इतके दिवस चुटूरपुटूर नेते बोलत होते आणि संजय राऊतही बोलत आहेत. आता संजय राऊत यांचा विशेष उल्लेख यासाठी की महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून ते या आघाडीचे खंदे समर्थक म्हणून भूमिका बजावत आहेत आणि आता पवारांच्या एकाच कार्यक्रमानं त्यांनी थेट पवारांना सुद्धा सुनावलंय. पवार आणि शिंदेंनी एका कार्यक्रमात येणं आणि तिथे ठरलेल्या प्रोग्रामनुसार पवारांनी त्यांना सन्मानित करणं, यात काही म्हटलं तर फार मोठा अर्थ घेता येईल किंवा अगदी सोडूनही देता येईल. अर्थात शिवसेनेने मात्र हे गांभीर्याने घेतलंय. यातून निघणारे अर्थ काय तर तेही समजून घेऊयात. पहिला अर्थ म्हणजे शिवसेना ठाकरे पक्ष नाराज होऊ शकतो हे न समजण्या इतके पवार नवखे अजिबात नाहीयेत आणि हे समजूनही ते या कार्यक्रमाला गेले या अर्थी ते शिवसेना ठाकरेंच्या शिंदे विरोधी भावनेशी तितकेसे सहमत नाहीयेत. तिसरा अर्थ निघतो तो म्हणजे पवारांना ठाकरेंच्या नाराजीचं तितकं महत्त्वच वाटत नाही. ठाकरे पवार आणि महाविकास आघाडीतून दूर जाण्याची कारणं शोधतायत का, हाही यातून एक अर्थ काढता येईल. त्यामुळे पवार भाजपची जवळीकही कारणीभूत येथे ठरतेय का, तर पवार डिसेंबरच्या मध्यंतरात पंतप्रधान मोदींना भेटले होते, त्यानंतरही भाजपने त्यांच्यावर थेट टीका करणं टाळलं होतं. आजही भाजपच्या नेत्यांच्या निशाण्यावर शक्यतो ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष असतो. पवारांची भाजपशी ही जवळीकही ठाकरेंना फारशी पटलेली दिसत नाहीये आणि मग ते बोलूनही दाखवत नाहीयेत. आता सॉफ्ट कॉर्नर फक्त पवार ठरतायत आणि काँग्रेस गप्प आहे का, तर विधानसभेत अपयश येऊनही पवारांच्या राष्ट्रवादीला बराच सॉफ्ट कॉर्नर मिळालाय. काँग्रेसनं तर गप्प बसा इतकंच धोरण स्वीकारलंय, त्यामुळे ठाकरे एकटेच पवारांना टशन देताना दिसतायत. पुढचा मुद्दा म्हणजे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. ठाकरेंना यात फारसा रस नाही आणि ज्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ते हात सरसावून उभे राहणार आहेत तिथे पवारांचे तितके प्राबल्य नाही आणि जिथे पवारांची ताकद आहे त्या पश्चिम महाराष्ट्रात ठाकरेंचा जोर नाही आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच महाविकास आघाडीत बिघाडी होऊ शकते आणि म्हणूनच पवार शिंदेंचा स्नेह आणि ठाकरेंचा होणारा तिळपापड आपण समजू शकतो. याबाबत आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून व्यक्त व्हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.